नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, म्हणजे निवडणुकीची रणधुमाळी झालेली आहे, म्हणजे अनेक पाहायला मिळालं, परंतु आता वातावरणात देखील बदल होणार आहे असं तुमच्या व्हिडिओमधून स्पष्ट झालंय सर.
शेतकऱ्याला सांगा, आज आहे 21 नोव्हेंबर 2024.
हां सर.
तर आणखीन 29 तारखेपर्यंत हवामान कोरड आहे, 29 पर्यंत.
हां सर.
30च्या नंतर वातावरणात बदल व्हायला होईल 30 नोव्हेंबरला.
हां सर.
मग 30 नोव्हेंबर ते 1, 2, 3 डिसेंबर
हां, 1, 2, 3.
राज्यात पावसाची शक्यता आहे.
हां सर, म्हणजे राज्यात, संपूर्ण राज्यात पावसाची शक्यता आहे का म्हणजे काय?
संपूर्णच आहे, संपूर्णच भाग बदलत पडणार, पण सगळीकडे पडत, जोरात पडेल काय काय ठिकाणी.
हां, हां, म्हणजे याचं स्वरूप मोठं पण असू शकतंय.
हो आहे. पण आज काय केलं मी माझ्या व्हिडिओमध्ये ना, मी शक्यता म्हणून सावध केले.
हां, म्हणजे हां सर.
पाऊस कन्फर्म येणारच आहे.
हां सर.
हॅलो.
हां सर, येतोय.
हा, याच्या अगोदर तुम्हाला एक मी कधी बी म्हणतो का नाही, दरवर्षी महाराष्ट्रामध्ये 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर अवकाळी येत आहे म्हणून हे असं वहीमध्ये लिहून ठेवा म्हणतो का नाही?
हां सर, म्हटलेले आहे.
जी तारीख सांगितलेली का नाही दरवर्षी, ह्या वर्षी बी नाही पुढच्या वर्षी सुद्धा लिहून ठेवायचं, 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर राज्यात अवकाळी येणार म्हणून.
हां, बरोबर.
तर ती तारीख आली बघा जवळ.
म्हणजे हां सर, म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही सतर्क केलेलं आहे.
हो
नक्कीच सर, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेलं आहे ते आपल्याला परत आपल्याला इथे सांगू शकताय का आपल्या रेकॉर्डिंगद्वारे?
हो.
हां सर, शेतकऱ्यांना सांगा ना मग अंदाज म्हणजे संपूर्ण.
तर शेतकऱ्याला म्हणायचं की आता 1, 2, 3 डिसेंबरच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे.
हां.
ज्यांचा कापूस वेचायचा असला तर येसून घ्या म्हणायचं.
हां, बरोबर.
आणि ज्यांचे आता कापसाचे झाडे झाले असेल,
हां.
समजा झाडं झाल्यावर लोक हरभरा पेरतात ना, त्यांच्यासाठी फायद्याची बात नाही, काहीला नुकसान आहे, कोणाला फायदा आहे कोणाला नुकसान.
हां, हरभरा. हां, म्हणजे हा पाऊस एक नुकसानीचाही म्हणता येईल काही शेतकऱ्यांसाठी आणि काही शेतकऱ्यांसाठी म्हणता येईल.
काहीला म्हणजे काय होतंय, कोणाकडे कोरडवाहूचे हरभरे असेल त्यांना फायदा होतोय, आणि कोणाला हा कापूस मोडून हरभरे पेरतात ना आमच्या इकडे.
हां.
आमच्या इकडे काय करतात, आधी कापूस काढतात आणि डिसेंबर मध्ये काय करतात, ते कापूस काढतात आणि हरभरे पेरतात. 10 क्विंटल हरभरा होते, 10 क्विंटल 15 क्विंटल कापूस होतोय, असं करतात.
हां, बरोबर. म्हणजे
आणि त्याच्यावर बेवड होती पुन्हा पुढच्या वर्षी.
हां, बरोबर. म्हणजे सगळे म्हणजे बदल देखील होतोय आणि फायदा देखील.
तुरीवाल्याचं नुकसान, तुरीवाल्याला फायदा होते, कारण की फुलं असले तर फुलं जास्त येतात आभाळ आल्यावर.
हां, म्हणजे हे जे पावसाचं जे वातावरण आहे म्हणजे असं
टरबुजा लावल्यावाल्याला टरबुजावाल्याला फायदा आहे.
नाही म्हणून म्हणजे परत आपण हे वातावरणाचं असं म्हणता येईल सर, की हा काही पाऊस शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे आणि काही शेतकऱ्यांसाठी हा तोटा देखील आहे.
हा, द्राक्ष खूप नुकसानकारक आहे.
हां सर, म्हणजे शेतकऱ्यांनी जी ही काळजी घेता येईल आपल्याला समजा 31 30 तारखेपर्यंत सॉरी.
दुसरी गोष्ट काय, या पावसामध्ये विजाचं प्रमाण जास्त आहे.
हां, म्हणजे मग अवकाळी स्वरूप आहे मग विजांचं.
हा, विजाचा पाऊस आहे म्हणून विजेच्या झाडाखाली थांबू नका म्हणायचं. विजा कडकडायला लागला की घर जवळ करा.
हां, म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे एक खरंच एक सतर्कतेचा इशारा आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी थोडंसं त्याला म्हणजे गांभीर्याने घ्यायला हवं आणि 1 डिसेंबरपासून पुन्हा एकदा अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ शेतकऱ्यांनी इथपर्यंत पाहिलेला असेल आपली रेकॉर्डिंग, तर नक्कीच ही रेकॉर्डिंग जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करावी. आणि आता निवडणुकीचा म्हणजे संपलेला आहे आणि आता निकाल अवघ्या 2 दिवसाच्या टप्प्यावर बाकी आहे.
पण मागच्या व्हिडिओमध्ये मी काय केलं एक म्हणजे कल्पना असतंय, पण त्यावेळेस म्हणलो होतो की म्हणजे समजने वाले का इशारा बस काफी असं सांगितलं ना. 29 तारखेपर्यंत राज्यात थंडीचं वातावरण आणि मग असं सांगितलं होतं, फक्त एक पर्यंत म्हणत असं म्हणजे म्हणजे समजने वाले का इशारा बस काफी.
हां.
मग त्याच्यानंतर थोडं चेंज होईल माहीतच होतं, पण मी म्हणलं आताच कशाला इतक्या लवकर सांगायचं.
नाही होणार म्हणजे पण परंतु सर म्हणजे शेतकऱ्यांना एक सतर्कतेचा इशारा होऊन जातोय. जरी ते येईल काही भागांना सोडेल, परंतु ते जेही काही नियोजन असतं समजा जे काही नुकसान वाचू शकतायत ते त्यांनी याच्यामुळे वाचू शकतायत आणि ते कामं करून घेऊ शकतायत.
हो.
त्या नाहीतर शेतकरी जीवावर करतोय करू बा एखाद दिवशी असं होतं.
हो. हो ना.
हं. हां, नक्कीच सर. शेतकऱ्यांना आपण अंदाज दिलेला हा अंदाज महत्त्वपूर्ण ठरत आहे शेतकऱ्यांसाठी. नक्कीच सर, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.